नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आपण राज्यव्यवस्था या प्रश्नाचे जे काही विश्लेषण आहेत, ते प्रश्न या ठिकाणी नुकते आज झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आलेले आहेत 2025च्या, त्या सर्व प्रश्नांचे या ठिकाणी संभाव्य उत्तर आणि थोडक्यामध्ये विश्लेषण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, सुरुवात करूया आपण आपल्या या ठिकाणी प्रश्नांच्या विश्लेषणा. राज्य व्यवस्था, ठीक आहे, राज्य व्यवस्था यावरती असणारे प्रश्न. ठीक आहे, चला सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. बघा, इथं जर बघितलं तर पहिला प्रश्न आहे की योग्य विधाने निवडा. आता योग्य विधाने म्हणजे काय, तर या ठिकाणी करेक्ट तुम्हाला विचारलेलं आहे. आल्याबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, चला बघा, इथं जर बघितलं तर पहिला प्रश्न आहे की कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली. तर लक्षात ठेवायचं, संविधान सभा ही निर्माण झाली आणि याच्यानंतर डिसेंबर 1946 मध्ये त्याचं पहिलं अधिवेशन भरलेलं होतं, म्हणून हे स्टेटमेंट जे आहे अगदी करेक्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं आहे कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला. ठीक आहे, या ठिकाणी दोन संविधान सभा अशा निर्माण केल्या जातात, एक पाकिस्तानसाठी आणि एक या ठिकाणी भारतासाठी. तर याला या ठिकाणी कॅबिनेट मिशन प्लॅननं काय केलं होतं तर नकार दिलेला होता, अगदी बरोबर आहे. हाय, त्याच्यानंतर जर बघितलं तर मुस्लिम लीगने क्रिप्स मिशन प्रस्ताव जो आहे तो 1942 हे क्रिप्स मिशन होतं, तर याला स्वीकारला नव्हता, याला विरोध केला होता, याला नाकारलं होतं. का नाकारलं होतं तर याच्यामध्ये पाकिस्तानच्या निर्मितीचा उल्लेख नव्हता, म्हणून याला या ठिकाणी मुस्लिम लीगनं नाकारलेलं होतं, म्हणून हे स्टेटमेंट या ठिकाणी चुकीचं ठरतंय. मग इथं तुम्हाला योग्य विचारलंय, अ आणि ब याचं पर्याय क्रमांक 1 त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक, चला पुढचा प्रश्न, आधुनिक संविधानवाद. आधुनिक संविधानवाद या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशामध्ये झाली? तर लक्षात ठेवा, इथं जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल संविधानवाद. तर इथं पाहत असताना हा प्रश्न जर पाहिला तर उगम जर बघितला, संविधानवादाचा उगम कुठं झाला तर त्याचं उत्तर या ठिकाणी इंग्लंड आलं असतं, पण आधुनिक संविधानवाद विचारलेला आहे त्यामुळं प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी हे अमेरिका यायला पाहिजे. ठीक आहे, अमेरिका हे त्याचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं जर मॅग्ना कार्टा, मॅग्ना चार्टा म्हणतो ना, तो एक या ठिकाणी 1215 मध्ये आलेला मॅग्ना चार्टा, त्याच्यावरून त्याच्यामध्ये या संविधानवादाचा काय आहे, उगम आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा, उगम म्हटलं तर इंग्लंड आणि आधुनिक संविधानवादाची संकल्पनेची सुरुवात कुठून झाली तर अमेरिकेच्या राज्यघटनेमधून झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर या ठिकाणी हे येणार आहे. पुढे योग्य विधाने निवडा, बरोबर, करेक्ट स्टेटमेंट या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहेत, निवडायचे आहेत. आता इथं जर बघितलं तर जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण करीत असेल अथवा जिने असे पद धारण केले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेर निवडणुकीस पात्र असेल. स्टेटमेंट अगदी करेक्ट आहे. भारताचे राष्ट्रपती हे किती वेळा राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवू शकतात. ठीक आहे. आणि दुसरं स्टेटमेंट काय म्हणलंय, कोणतीही व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त अखेरीस म्हणजे प्राप्त असल्याखेरीज राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पात्र असणार नाही. म्हणजे इथं राज्यसभेचं नाही पाहिजे. ठीक आहे, जर राष्ट्रपती व्हायचं असेल तर तुम्हाला लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्याच्या पात्रता पाहिजेत. म्हणून या ठिकाणी हे स्टेटमेंट काय ठरतं, चुकीचं ठरतं. फक्त इथं काय विचारलं, योग्य विधान विचारलंय, म्हणून एक याचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समिती विचारलेली आहे. ठीक आहे, महानगर नियोजन समिती, आणि याचं योग्य उत्तर जर बघितलं तर ऑब्विसली या ठिकाणी इथं 74वी घटना दुरुस्ती आहे, कारण 74व्या घटना दुरुस्तीमध्ये शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांना घटनात्मक दर्जा देणारी जी काही घटना दुरुस्ती आहे ती म्हणजे 74वी घटना दुरुस्ती आहे 1993ची. ठीक आहे, आणि 93वी जी काही 73वी घटना दुरुस्ती कशा संदर्भामध्ये आहे तर ती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था ज्याला आपण पंचायत राज म्हणतोय. ठीक आहे, म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 असणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समित्या आणि त्याच्या अध्यक्षांच्या अयोग्य जोड्या ओळखा, चुकीच्या विचारलेल्या आहेत. ठीक आहे, इथं जर बघितलं तर सुकाणू समिती राजेंद्र प्रसादच होते, त्याच्यानंतर सल्लागार समिती सरदार वल्लभभाई पटेलच होते, पण केंद्रीय अधिकार समितीचे इथे या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू होते आणि मूलभूत हक्क उपसमिती जी होती, आता मुख्य समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली होती, पण त्याच्या दोन उपसमित्या होत्या, एक होती अल्पसंख्याक उपसमिती आणि दुसरी होती या ठिकाणी असणारी ही मूलभूत हक्क उपसमिती आणि त्याचे अध्यक्ष होते जे.बी. कृपलानी. म्हणून हे दोन चुकीचे आहेत, क आणि ड हे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 त्याचा योग्य उत्तर येईल. ठीक आहे, चला पुढे, खालीलपैकी योग्य विधाने निवडा, योग्य विधाने निवडा. उपराष्ट्रपती ज्यांना ज्या दिनांकास आपले पद ग्रहण करेल त्या दिनांकापासून 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत ते पद धारण करेल. ठीक आहे, स्टेटमेंट कसं असेल, कारण कालावधी किती असतो, कार्यकाल किती असतो त्यांचा, तर या ठिकाणी इथं 5 वर्षाचा असतो, बरोबर. त्याच्यानंतर इथं या ठिकाणी उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबोधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकतात. ठीक आहे, कार्यकाळ संपल्याच्या अगोदर, म्हणून हे सुद्धा स्टेटमेंट कसं असणार आहे, करेक्ट. लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने पारित झालेल्या आणि राज्यसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे उपराष्ट्रपती त्यांच्या पदावरून दूर करता येईल. या ठिकाणी उलट आहे, कारण त्यांना पदावरून दूर करण्याचा जो काही ठराव असतो तो राज्यसभेमध्ये मांडला जातो, म्हणून क स्टेटमेंट या ठिकाणी चुकीचं ठरतं, म्हणून इथं योग्य विचारलंय, पर्याय क्रमांक 4 अ आणि ब त्याचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. चला पुढच्या प्रश्नाकडं. अँग्लो इंडियन समुदायासाठी तरतुदीबाबत खालील अयोग्य विधान निवडा. या ठिकाणी चुकीचं विचारलंय तुम्हाला. ठीक आहे, चुकीचं विचारलेलं आहे. मग इथं जर बघितलं तर अनुच्छेद 355 राज्याच्या विविध सभामध्ये अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधित्व निवडीत आहे. ठीक आहे, आता ही तरतूद काय केली आहे तर रद्द करण्यात आली आहे. अ स्टेटमेंट या ठिकाणी चुकीचं ठरतंय, बाकी दोन्ही बरोबर आहेत. ठीक आहे, म्हणून इथं पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर येईल. ठीक आहे, चला.
पुढे खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग 1 मधील कलम 1 ते 4 शी संबंधित आहे? संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र या ठिकाणी अ यायला पाहिजे, फक्त अ, पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य. इथं मूलभूत अधिकाराविषयी कोणता आहे? भाग 3 आहे. ठीक आहे, न्यायाविषयी जर पुढचा कर्तव्याविषयी या ठिकाणी 4A. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर. ठीक आहे, पुढे भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 371च्या उप अनुच्छेदानुसार विशेष दर्जा नसलेली राज्य विचारलेत, त्रिपुरा आणि झारखंड आहेत. ठीक आहे, त्रिपुरा आणि झारखंड विशेष दर्जा नसलेली राज्य 371 मधील. ठीक आहे, बाकी सगळे. स्वातंत्र्यानंतरचा पहिला लोक अदालत कॅम्प 1982 साली कोणत्या राज्यामध्ये भरवण्यात आला? तर लक्षात ठेवायचं 14 मार्च 1982. कधी आहे? 14 मार्च 1982. कोणता? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं जुनागड. ठीक आहे, जुनागडला भरवला गेला होता गुजरात राज्यामध्ये. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर. पुढे पट्टाभी सीतारामय्या हे खालीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्ष होते असं विचारलेलं आहे. ठीक आहे, पट्टाभी सीतारामय्या हे जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल सभागृह समिती आणि मुख्य आयुक्तांच्या प्रांताबाबत समिती या दोन्हीचे या ठिकाणी अध्यक्ष होते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि या दोन्हीचे नव्हते, त्यामुळं अ आणि ब फक्त या ठिकाणी 1 याचं योग्य उत्तर येईल. NCPCR लक्षात ठेवा, स्थापना विचारली, स्थापना 2007 आहे. यावेळी या ठिकाणी कायदा केला 2005ला. 2005चा काय आहे कायदा, आणि त्या कायद्यानुसार 2007 मध्ये NCPCR ची स्थापना आहे. ठीक आहे, NCPCR म्हणजे काय तर National Commission for Protection of Child Rights. चला, लैंगिक अत्याचारापासून बालकाचे संरक्षण करण्यासाठी भारतात protection of childrens from sexual offences म्हणजे पोक्सो, पोक्सो विचारला 2012चा आहे. ठीक आहे, 2012 साली हा कायदा आणण्यात आलेला तुम्हाला पाहायला मिळतो आहे. Good afternoon. ठीक आहे, चला गुड आफ्टरनून. पुढे राष्ट्रीय महिला आयोग 1993. ठीक आहे, विजया रहाटकर त्याच्या सध्याच्या अध्यक्षात बघा. ठीक आहे, विजया रहाटकर काय आहेत त्याच्या अध्यक्ष असल्यामुळे तो प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या व्यक्तीत ना त्या, त्यामुळे तो प्रश्न आलेला आहे. पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, लक्षात घ्यायचं. सॉरी 1993, 1992 बरं का, 1993 नाही 1992. यावेळी या ठिकाणी मानवी हक्क आयोगाची I think स्थापना आहे. ठीक आहे, 93ला, त्यामुळं लक्षात ठेवायचं की 92 आहे. पुढे खालीलपैकी कोणती कार्य 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने केली? पहिल्यांदा एक तर या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल राष्ट्रपती म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आली होती. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी राष्ट्रगीताचा स्वीकार आहे, राष्ट्रगानाचा स्वीकार आहे आणि इथं या ठिकाणी राजेंद्र प्रसाद यांची प्रथम राष्ट्रपती म्हणून इथं बकड.
पर्याय क्रमांक 4. क्लिअर? अशा पद्धतीने या ठिकाणी हे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, हे राज्यघटनेचे प्रश्न आणि त्यांचं विश्लेषण थोडक्यामध्ये देण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे आणि पुढे आपल्याला चालू घडामोडीच्या प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा लगेच या ठिकाणी मिळून जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळं इथं हे सेशन थांबवलं जाईल. पुढे चालू घडामोडींच्या प्रश्नाचं विश्लेषण हे सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. Thank you so much, all the best all of you. Like करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.